नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 30 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याला 200 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 13,853 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3000 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2405 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 1505 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि गोल्टी कांदा आज 1500 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.